मित्रांनो, हल्ली आपल्याला कधी काय ऐकावं लागेल काही सांगता येत नाही. म्हणजे जगाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात असं काहीतरी घडत असतं की जे ऐकून आपण थक्क होतो. आता हेच बघा, चीनमध्ये काही मत्स्यपालन करणारे शेतकरी माशांना खायला काय देतात तर हिरव्या मिरच्या. हो, तुम्ही बरोबर ऐकलत. Hunan प्रांतातील Changsha इथल्या एका तलावाचा मालक दररोज तब्बल 5,000 किलो मिरच्या तलावामध्ये माशांना खाण्यासाठी टाकतो. कारण मिरचीमधलं जे capsaicin आहे त्यामुळे माशांचं पचन सुधारतं, आतड्यांची हालचाल चांगली होते आणि त्यामुळे मासे झपाट्याने वाढतात. त्यातल्या त्यात माशांची चव सुद्धा अप्रतिम होते असं म्हटलं जात आहे. शिवाय ज्या मिरच्या थोड्या खराब असतात किंवा बाजारात विकल्या जात नाही अशा शेतकऱ्यांकडून त्या मिरच्या मोफत मिळतात, त्यामुळे खर्चही वाचतो. शिवाय या तलावामध्ये 2000 पेक्षा जास्त मासे आहेत आणि हे मालक असं म्हणतात की मिरच्या खाल्ल्यावर माशांचे खवले चमकदार आणि सोनेरी दिसू लागतात. सुरुवातीला मासे मिरच्या खायला टाळत होते, पण आता गवत आणि मिरच्या एकत्र टाकल्या की माशांना मिरच्या जास्त आवडतात. पण तुम्ही मला हे सांगा की तुम्ही याआधी असा काही किस्सा ऐकला होता का? कमेंट करून नक्की सांगा.